पप्पा पप्पा आवाज दिला, मोठमोठ्याने रडली, नियतीनं डाव साधला. चिमुकलीसमोरच वडिलांचा बुडून मृत्यू. नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावरील बाजारगाव येथील तलावात आंघोळीला गेलेल्या वडिलांचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना समोर आली आहे. अखिल नामदेव शिंदे असं बत्तीस वर्षीय मृत व्यक्तीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास अखिल गावातील तलावाकडे आंघोळीला गेले होते. यावेळी त्यांची साडेतीन वर्षाची मुलगी एंजल देखील सोबत होती. तलावाच्या पायरीवर साचलेल्या चिखलामुळं पाय घसरल्यानं ते थेट पाण्यात पडले. मात्र पोहता येत नसल्यानं काही क्षणातच ते पाण्यात बुडाले. एंजल समोरच अखिल हे पाण्यात बुडू लागले. त्यावेळी चिमुकली वडिलांना हाक देऊ लागली. वडिलांना बुडताना पाहून ती जोरजोरात रडू लागली. मात्र तिचं रडणं ऐकून मदतीसाठी यायला तिथे कुणीच नव्हतं. काही वेळातच एंजल समोर अखिल यांचा मृत्यू झाला. वडिलांच्या मृत्यूनंतर चिमुकलीने एकच हंबरडा फोडलेला दिसतोय. अखिल शिंदे यांची पत्नी काजल आणि मुलगी एंजल यांच्यासह नागपुरात राहत होते. गावातच त्यांचं एक छोटेसे कटिंग आणि दाढीचं दुकान होतं. घरातला एकुलता एक कर्ता पुरुष गेल्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळलाय.